मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जनता दरबाराला सुरुवात झाली आहे. नागपूरसह विदर्भातून सामान्य नागरिकांच्या तक्रारी आणि समस्या निवारण करण्यासाठी या जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलंय. सिव्हिल लाईन्स परिसरातील हैदराबाद हाऊस येथे जनता दरबार भरवण्यात आलाय. तर सकाळपासूनच नागरिकांनी आपल्या समस्या घेऊन मोठी गर्दी केली आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.